होय, थोडा गॅस कमी कर.
आज सोमवार आहे का ग?
सोमवार आहे मग आज. हाय, गुड मॉर्निंग. तर सकाळी सकाळी आज 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर पावसाला पुन्हा सुरुवात झालेली आहे आणि आज आहे पाचवा श्रावणी सोमवार. तर सर्वांना श्रावणी सोमवारच्या आणि बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज बैलपोळा पण आहे आणि पाचवा श्रावणी सोमवार पण आहे. तर आजची शिवामूठ आहे सातू. तर आजची शिवामूठ जी आहे ती सातू आहे. तर <clears throat> ज्याला कोणाला पूजेला जायचं असेल आज सकाळी सकाळी तर त्यांनी सातू पूजेला घेऊन जा, म्हणजे एक धान्याचाच प्रकार आहे हा सातू. तर आजची पाचवी जी शिवामूठ आहे ती आहे सातू. आणि सकाळी सकाळी आज काही परत सकाळ म्हणजे दुपारपर्यंत स्वयंपाकाचं टेन्शन नाही. तर आज श्रावणी सोमवार पण आहे शेवटचा. तर आज सकाळी तर फराळाचा असणार आहे आणि दुपारून राहील मग आपला पुरणपोळीचा स्वयंपाक. तर सकाळी सकाळी आज पावसाला सुरुवात झालेली आहे. नाही दिसत आहे, अंधारी मागं. का बरं सोमवार आहे ग? नव्हतं धुवायला पाहिजे, आज सोमवार होता, सोमवारचं डोकं नाही धुती. काल रविवार होता, रविवारी धुवायचं ते नाही, आज सोमवारचं डोकं धुतलंय. आणि आज कांदे पण चाळायचे बरं का आपल्याला, म्हणजे जे खराब खराब कांदे आहे ना, तर 2-3 गोण्या शिल्लक राहिलेले आहे. तर ते आज दुपारून त्या पण म्हणजे निवडून घ्यायचे. पावसाचं तर वातावरण आहे, पण मागं जी जागा आहे ना तर तिथं आपण त्या गोण्या मोकळ्या करून आणि मग तिथं निवडून घेणार आहे. कारण सण असो किंवा वार असो, शेतकऱ्याची कामं काही थांबत नाही, तर कामं ही चालूच राहतात. चला तर मग. आणि पाऊस म्हटला की नेहमीप्रमाणे टेन्शन, धुणं वाळत कुठं घालायचं, तर तेच होऊन जातं. पाऊस जर आला ना तर रव रव इकडं काढायचं आणि तिकडं टाकायचं, हेच दिवसभर चालू असतं. तर तिथे चालू धुणं वाळत घालायचं काम. आणि इकडं बघा पावसाने असं पूर्ण हे झालेलं आहे बघा. तर आज एवढा नाही झाला, पण सुरुवात झालेली पोळ्याच्या दिवशी पावसाची. तर ते चालू धुणं वाळत घालायचं काम. तर इथं चालू आहे दादाची बाप्पाच्या आगमनाची तयारी. काय लय अंधार दिसतो रे, नेमकं काय बाई, उजेड तिकडं पुढं जास्त गेला आणि इकडं मागं कमी आला.
इथून पाय, इथून वर, इथून काय दिसणार आहे तुला?
नाही नाही, पण मग ते पाहिजे हे बाई चक्र हे आहे ना, हे गणपती पुढं पाहिजे होतं.
इकडे दिसतंय का?
नाही, तिकडं कमी दिसत, इकडं पाहिजे होतं थोडंसं इकडं.
तिकून काय करायचं, पुढून व्यवस्थित दिसतं.
हा बोल, थोडं ते अंग सर्कल तर होणार नाही कसं तिरपा इकडं याच्यावर दिसलं.
नाही नाही, फिटिंग व्हायला आता तो तोडू शकत नाही तिकडून.
हे भीतीवर जे आहे ना, हे समोर पाहिजे होतं असं.
ते समोर नाही येणार किती, ते वरून लावलं तर ते सगळं खाली पूर्ण वर.
आणि इथं मस्त मातीची बैल आणलेली बघा आज पूजेसाठी. पोळा आहे तर चार बैल आहे आणि इथं एक हा घोडा आहे मला तरी वाटतं. घोडाच आहे. दरवेळा मातीची राहते बरं का, तर यावेळेस काही कुंभार आला नाही आमच्याकडं पावसामुळं, त्याच्यामुळं हे बाजारातूनच आणलेले चिनी मातीचे, नाहीतर दरवेळा नुसती मातीचे बैल राहतात. आणि खरा मान तर मातीच्या बैलांचाच असतो जास्त, पण पावसामुळं काही कुंभार आला नाही, त्याच्यामुळं मग हेच बैल पुजलेले. तर कसे वाटले आमचे बैल कमेंटमध्ये नक्कीच सांगा.